नमस्कार, डी मीडियामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गौंडवाड बेळगाव तालुका येथील सामाजिक कार्यकर्ते सतीश राजेंद्र पाटील यांच्या खून प्रकरणी 5 आरोपींना जन्मठेपेची तर अन्य 4 आरोपींना 1 वर्षाची शिक्षा शनिवारी ठोठावण्यात आली. येथील अतिरिक्त जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश गंगाधर यांनी शनिवारी हा निकाल दिला. गौंडवाड तालुका बेळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सतीश पाटील यांच्या खून प्रकरणातील 5 आरोपींना जन्मठेप तर अन्य 4 आरोपींना 1 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. शनिवारी या प्रकरणातील सर्व आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. यावेळी दुसऱ्या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश NK Gangadhar यांनी हा निकाल दिला. भैरवनाथ मंदिराच्या जागेवरून झालेल्या वादामधून सदर संशयित आरोपींनी सामाजिक कार्यकर्ते सतीश राजेंद्र पाटील यांचा 3 वर्षापूर्वी भोसकून खून केला होता. या प्रकरणी 10 जणांना दोषी ठरवण्यात आले होते. त्यापैकी 5 आरोपींना शनिवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जन्मठेपेची शिक्षा झालेल्या आरोपींची नावे आनंदारामा कुटरे वय 55, अर्णव आनंद कुटरे वय 32, जयप्पा भैरू निलजकर वय 50, महांतेश जयप्पा निलजकर वय 35, शशिकला आनंद कुटरे वय 50 अशी आहेत. या आरोपींवर दाखल करण्यात आलेला गुन्हा सिद्ध झाला होता. जन्मठेपेची शिक्षा झालेल्या 5 आरोपींना जन्मठेपेबरोबरच 13 लाखावर अधिक दंड ठोठावण्यात आला आहे. यापैकी 10 लाख रुपये मयताच्या पत्नीला तर उर्वरित दंड मयताच्या आईला देण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. या खटल्यांमध्ये फिर्यादीच्या वतीने वकील श्यामसुंदर पत्तार आणि सरकारी पक्षातर्फे वकील माहूरकर यांनी काम पाहिले. आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावल्याचे समजताच न्यायालयाबाहेर थांबलेल्या ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना अखेर सत्याचा विजय झाला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. आरोपींना शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न केलेल्या वकिलांचे आणि ग्रामस्थांचे मयत सतीश पाटील यांच्या पत्नीने आभार मानले आहेत. या प्रकरणी मयत सतीश पाटील यांच्या पत्नीची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली आहे.
नाही बोलू शकत नाही मी, फक्त न्यायालयाला तेवढं हे करतो, मला नाही होत बोलायला. काही बोलू शकत नाही. माझा करता करवी त्याला मारल्याने माझ्या मी काय करायचं सांगा. माझा कोण एक रुपयाचा मला आधार नाहीये. औषध पाण्यावर मी जगा लागले, मी कशी करायची सांगा. माझ्या लेकाला कट कारस्थान करून मारले माझ्या लेकाला. हे दोन लेकर आहेत माझे.
ही दोन मुलं त्याची. हे मुलगा 4 दिवसाचा होता तेव्हा
तेव्हा पण त्याला मारले.
तेव्हा त्याच्यातनं वाचला तो, त्याच्यानंतर त्याच्यावर भरोशानं
मराठा डेंटल कॉलेज जवळ माझ्या लेकाला मारले. त्याच्यात तो वाचला म्हणून माझ्या लेकाचे आणि खून केले रे बाबा. कसं?
गौंडवाड गाव येथील सतीश पाटील यांच्या खुनासंदर्भात येथील बेळगावचे द्वितीय अधिक सत्र न्यायालयाचे न्यायाधीश गंगाधर साहेबांनी आज निकाल दिलेले आहे. त्या निकालाच्या बद्दल बोलायचं म्हणजे आरोपी नंबर 1 ते 5 यांना 302 खाली जीवावधी शिक्षा दिलेली आहे, लाईफ इम्प्रिझनमेंट. आणि आरोपी नंबर 7, 8 आणि 12 आणि 22 चार लोकांना एकूण 1.5 वर्ष सजा आणि फाईन सुचवले आहे. आणि टोटल फाईन अमाऊंट 13,75,000 हे सर्व आरोपींचा मिळून 13,75,000 त्यांनी घातलेलं आहे. त्याच्यातले 10 लाख सतीश यांची मंडळी, त्यांची वाईफ आणि मुलांना द्यायचं असं निकाल दिलेला आहे. आणि 2.5 लाख हे सतीशची आई जो आहे त्यांना ते द्यायचा निकाल येथील बेळगावचे जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश त्यांनी सुनावणी केलेली आहे, दिलेले निकाल दिलेले आहे. ह्याच्यातलं सरकारी वकील म्हणून गणपत माहूरकर यांनी प्रमुख काम केले होते. मी फक्त असिस्टिंग प्रॉसिक्युशन म्हणून माझा वकालत दाखल केलो होतो आणि त्यांना फक्त मदत करायचे काम मी केलं होतं. ह्याच्या व्यतिरिक्त माझं ह्याच्यात माझं आमचं काही काम नाही.
किती दिवस चालू केस? कोर्टमध्ये दाखल झाल्यानंतर किती दिवस लागला निकाल?
3 वर्ष, 3 वर्ष.